पुढील वृध्दाचार आपण बघणार आहोत 11 क्रमांकाचा. अनुबासी वासुदेव भट्टा झाडातळी पाटा फुटला म्हणणे. एक वेळ अनुबास वासुदेव भट्टासी घोकवीत होते. एकदा अनुबास जे आहेत ते वासुदेव भट हे त्यांचे कोण आहेत? अधिकारी आहेत, म्हणजे त्यांच्याकडे शिक्षण घेत आहेत, ब्रह्मविद्या शिकत आहेत, ब्रह्मविद्या घोकत आहेत. आणि ते घोकवत असताना वासुदेव भटांना ते सांगतायत, घोक देतायत, निरूपण करतायत. तव त्यासी ते न बैसेची, आणि त्यांना ते समजूनच नाही राहत तो विषय. काही विषय असे असतात की ते पटकन आपल्याला समजत नसतात. आम्ही नूतन काळी जेव्हा मार्गात होतो तेव्हा निर्णय सुरू झाले, आम्ही फक्त ते लिहून घेतले, आम्हाला काहीच समजले नाही, ते डोक्यावरून जायचे आमचं काही. मग पुढच्या वर्षी परत ऐकले, मग थोडे कळाले, मग तेव्हा वचन समजणं सुरू झालं, मग तिसऱ्या वर्षी अजून चांगले कळाले. म्हणजे काही काही विषय जे असतात ते पटकन तुम्हाला लक्षात येत नाही, ते पुन्हा पुन्हा ते घोकावे लागतात. वचन पाठांतर करत असताना काही वचनं पाठच होत नाही, सगळे वचनं पाठ होतात, ते 4-5 वचनं पाठच होत नाही, मग त्यासाठी वेळ द्यावा लागतो, पुन्हा पुन्हा ते घोकावं लागतं, दोन दंडवत घालून देवाला प्रार्थना करावी लागते, स्मरण करावं लागतं, मग जाऊन कुठे ते वचन तुमचं पाठ होऊ शकतं. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा तो अधिकार जर का कमी असेल, तो अधिकार जर का आपला तसा नसेल तर तो विषयच कळणार नाही आपल्याला. लक्षात घ्यायचं, विषय नाही कळाला तर समजायचं की आपला अधिकार कमी आहे, मग आता काय करायचं, जाऊ दे तिकडे. असं असतं ना, ते आमच्या डोक्यावरून जातो विषय, आम्हाला काही समजत नाही ती पोथी, आपली ब्रह्मविद्या ती राया राणी की जो. अधिकारी लोकांना सांगा आम्हाला काही डोक्यावरून जातो तो विषय. प्रायश्चित कधी आहे तेवढं सांगा फक्त, प्रायश्चिताला खूप गर्दी असते. म्हणजे हे काय आहे की आपल्याला जर का तो विषय कळत नसेल, हे तुम्हाला कळणं सुद्धा खूप महत्वाचं आहे की आपल्याला विषय कळत नाही हे सुद्धा आपल्याला कळालं पाहिजे. आणि त्यावर आपण काय केलं पाहिजे, प्रार्थना, स्मरण, विनंती देवाला केली पाहिजे, दंडवत घातले पाहिजे, दुःख केलं पाहिजे त्या विषयी, आणि तो विषय मला समजावा म्हणून देवाला वारंवार विनंती केली पाहिजे.
एक वेळ अशी येईल की कोणीतरी अशी व्यक्ती येईल की तुम्हाला तो विषय समजून सांगेल आणि तुम्हाला समजेल. तुम्ही म्हणाल बाबा हे किती दिवसापासून हा विषय कळतो, आज कळाला मला हा विषय. असं त्या दिवशी म्हणजे मी एका ठिकाणी गेलेलो, तर ते त्यांचा विषय असा झाला की मला म्हणे ह्यांनी प्रश्न विचारला की बोध म्हणजे काय. मग मी त्यांना सांगितलं बोध म्हणजे असं तसं, माझ्या शब्दात सांगितलं. त्या लोकांना समजलं की नाही समजलं माहिती नाही. पण मी घरी आलो आणि मोबाईलमध्ये बघितलं तर तुम्ही बोध झाला हे कसं ओळखावं हेच रेकॉर्डिंग तुम्ही पाठवलेली होती. ती लगेच मी त्या दोघांना पाठवून दिली. म्हणजे कधी कधी असं होत असतं आमच्या बाबतीमध्ये पण, कधी कधी एखादा विषय समजत नसतो तर नेमकं त्याचंच निरूपण काहीतरी ऐकायला मिळतं, किंवा एखादं पुस्तक काढलं की नेमका त्याच्यामध्ये तो विषय असतो. हे म्हणजे आमच्यासोबत पण घडत असतं. म्हणजे तुम्ही जर का देवाला विनंती करत असाल त्या विषयाच्या संदर्भामध्ये तर तो विषय बरोबर तुम्हाला ऐकायला मिळतो. खूपसं असं काही मला संपर्क होतो की ते म्हणतात आम्हाला नेमका तोच विषय ऐकायचा होता आणि तोच विषय तुम्ही त्या दिवशी बरोबर सांगितला. हे काय आहे? हा मी नाही सांगितला, हा देवाने पाठवला. तुमची विनंती होती आणि तुम्हाला तो विषय ऐकवायचा आहे, तो मीच नाही, कुणाच्याही मुखातनं परमेश्वर तुम्हाला तो विषय ऐकवू शकतात, ते ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतात. हे परमेश्वराचा मनोधर्म असला पाहिजे. आणि म्हणून इथे या ठिकाणी ते वासुदेव भटांना तो विषय घोकवत होते, तेव्हा त्यासी ते न बैसेची, त्यांना काही तो विषय समजतच नव्हता. मग अनुबासी म्हटले, मग अनुबास त्यांना म्हणतात वासुदेवा तू झाडाखाली जाय, मग तुझं झाडची बोलेल, आता मी तुला सर्व परीने सांगून झालेला आहे. आता ते काही चिडलेले किंवा वैतागलेले नाहीये, त्यांनाही माहिती आहे की त्यांचा जर काही अधिकारच नसेल, तो योगच नसेल, काही विषय सोपे असतात तरी सुद्धा आत्ता नाही कळणार, त्याचा योग येऊ द्यावा लागतो आणि मगच ते तुम्हाला तो विषय कळणार आहे. असं सुद्धा आहे बरं का. विषय सोपा आहे, नाही कळत. कधी कधी असंही अनुभवास आलं की विषय खूप समजून घेतला पण तेव्हा समजलाच नाही, पाठ करून ठेवलाय. एक दिवशी सहज पुस्तक उघडलं आणि तो विषय परत वाचला आणि लगेच समजला आणि ते जाणवतं बरं का. इतक्या दिवस हा विषयच कळाला नव्हता, रोज वाचतोय आपण, पण आज वाचलो आणि तो विषय बरोबर लक्षात आला. म्हणजे हे परमेश्वर तुम्हाला त्या त्या बाबतीमध्ये तो बोध करून देत असतात, उजरंबितता करून त्या विषयाच्या संदर्भात करत असतात. आणि म्हणून अधिकार आल्याशिवाय, मुख्य विषय हा याच्यामध्ये की अधिकार आल्याशिवाय तुम्हाला कुठलाही विषय समजणार नाही, कुठलाही योग येणार नाही. परंतु तो अधिकार जर का लांब असेल तर काय करायचं मग?
आपण त्या अधिकाराला जवळ लवकरात लवकर बोलवायचं आहे. देवाला प्रार्थना करायची, तो योग माझा लवकर आला पाहिजे. तुम्ही सुद्धा दोन पावलं चालले पाहिजे. तुमच्याकडे कोणी पाहुणे येणार आहेत तर त्यांना विचारलं कुठे आहात आणि त्यांच्या लक्षात येत नाहीये तर तुम्ही काय करता, तुम्ही थोडं दोन पावलं पुढे चालत जाता का, की लवकर भेट होईल. 5 मिनिटं पुढे गेलो आपण तर 5 मिनिटं लवकर भेट होईल. आपल्याकडे पदयात्रा येणार असेल तर आपण काय करत असतो, विशिष्ट अंतर ते गावातले सगळे लोक जिथून ते प्रवेश करणारे गावामध्ये तिथे जाऊन थांबतात का, 5-10 मिनिटं लवकर आपली आणि त्यांची भेट होईल. अशा पद्धतीने अधिकार जवळ येत नसेल लवकर तर आपण अधिकाराच्या जवळ जायचं, देवाला प्रार्थना करायची, तो अधिकार लवकरात लवकर बोलवून घ्यायचा, मागवून घ्यायचा. आणि म्हणून हा अधिकाराशिवाय कुठलाही भाग नाही. आणि म्हणून ते अनुवास त्यांना म्हणतात, वासुदेवा तू झाडाखाली जा. आता तुम्ही काय करा, झाडाखाली जा. म्हणजे का, झाडाखाली जाऊन बसणं म्हणजे विजन करणं. आणि विजन हा स्वामींनी सांगितलेला विधी आहे. आता घोक तर झाला, तो घोक तुम्ही काय करा, तर विजनामध्ये तुम्ही तो अभ्यास करा, चिंतन करा, जेणेकरून काय होईल, विजन करण्याची योग्यता लागेल. विजन हा जो काही विधी आहे, विजन म्हणजे काय, ज्या ठिकाणी धर्म वार्ते व्यतिरिक्त दुसरं कोणी नाहीये, तुम्ही एकटे विजन करू शकता आणि तुम्ही धर्मवार्ता करता दोन एक लोक मिळून, ती सुद्धा विजनच आहे. दुसऱ्या विचारांचे लोक जिथे नाहीत त्याला विजन असं, एकाच विचारांचे जन ते विजन. केवळ तुम्ही एकटेच बसलेले आहात, पाठांतर करतात, हे सुद्धा एक प्रकारचे विजन आहे. हे विजन जेव्हा तुम्ही करता, तुम्ही चार लोक जमलेत आणि तुम्ही अन्य वार्ता करत असताल तर त्याला विजन म्हणता येतं का? नाही, त्याच्याने परमेश्वराला खंती येते. तुम्ही चार लोक जमलात आणि धर्मवार्ता करत असाल तर परमेश्वराला तिकडे तोष निर्माण होत असतो. यथा डोमेग्रामची लीळा आहे उंच मठाच्या संबंधित, त्याच्यामध्ये अन्य वार्ता सुरू होती तर आमचे स्वामी उदास झाले, धर्मवार्ता केली तर स्वामी प्रसन्न झाले. तशा पद्धतीने इथे आपण धर्मवार्ता जर का केली, या धर्मवार्तेचं चिंतन केलं एकट्यात नाही बसून, ते विजन करण्याची योग्यता विधी घडतो आणि तो विजनाच्या विधीमुळे योग्यता वाढते आणि त्या योग्यतेमुळे कदाचित तो विषय समजू शकतो. आणि म्हणून इथे सांगितलं की तू झाडाखाली जाय, मग तुझं झाडची बोलेल, झाडची बोलेल म्हणजे तुझा तुमच्यातला जो काही हे आहे अधिकार आहे, तो अधिकार तुमच्याशी बोलेल. तो अधिकार म्हणजे एक प्रकारचं झाड आहे, ते तुमच्याशी बोलेल. किंवा स्वामी म्हणतात एक निमित्त, एक जर का प्रवृत्ती झाली तर स्तंभ एका ते निमित्त करून बोलू. स्तंभ म्हणजे कोण? जे अपरोक्ष ज्ञानी वगैरे जे आहेत ते कदाचित ते तुझ्याशी बोलतील, तुला ते सांगतील. म्हणजे कुणाचा अधिकार कसा असेल काही सांगता येत नाही. किंवा ते जर का देवाला विनंती करतील तर देवाला प्रार्थना आपण करत असू तर ते जे कोणी ते ज्ञानी आहेत अदृश्य, ते देवाला विनंती करतील आणि त्या मनोधर्मा त्यांच्यामुळे त्या स्वामींचा मनोधर्म निर्माण होईल, आपल्याला ज्ञानबोध होण्याविषयी आणि तो विषय आपल्याला समजेल. म्हणजे विनंती जी आहे ती कुणाच्याही माध्यमातून देवापर्यंत आपल्याला पोहोचवायची आहे. आणि तुझं झाडची बोलेल, मग वासुदेव बास आटना निघाले. वासुदेव बास कुठे निघाले? आटनाला निघालेले आहेत. की अटन म्हणजे जेव्हा मलिनत्व येतं, आता एखादा विषय कळत नाही, तो अधिकार नाहीये म्हणून हा एक भाग आपण बघितला. एखाद्या वेळेस अधिकार असतो परंतु मलिनत्व आलेलं असतं त्याच्यावर, म्हणून तो विषय आपल्याला कळत नाही असं सुद्धा. म्हणजे वस्तू एखादा पदार्थ बनवता येतो, तुम्ही काय म्हणता की 5-10 वर्षा पदार्थ बनवलेलाच नाही तर मला ते आठवत नाही, आता लक्षात येत नाही, म्हणजे येतोय तुम्हाला पण त्याचं मलिनत्व आलंय. मग कोणीतरी थोडंसं सुरुवात सांगितली, मग तुमच्या लक्षात येणार आहे हो बरोबर असं असं करायचं, आता आलं लक्षात. म्हणजे ते मलिनत्व जे आहे ते तुम्हाला काढून टाकायचं असतं. आणि मलिनत्वामुळे अनेक गोष्टींचा अधिकार योग्यता असून सुद्धा त्या मलिनत्वाखाली ते सगळं दबलेलं असतं. म्हणून इथे सांगतात की त्यासी अटन वगैरे हा जो काही विधी आहे, नित्यविधी जो आहे, 7 नित्यविधी, ते नित्यविधी अनुबासांनी त्यांना विहित केले, ते अटनाला निघाले. तेच झाडातळी त्याची स्फूर्ती झाली आणि झाडाखाली एका बसले, विजन केलं आणि खरोखर त्यांना तो विषय जो आहे जो समजत नव्हता तो विषय त्यांना उपलक्षात आला, समजला, त्याचा उलगडा झाला, अर्थ समजले, त्यातलं जे काही सिद्धांत अर्थ जो आहे तो सिद्धांत अर्थ त्याच्यामध्ये त्यांच्या लक्षात आला. मग 60 प्रश्न करून अनुबासांसी भेटावया आले. 60 प्रश्न, 60 प्रकारचे प्रश्न त्यांनी तयार केलेले आहेत आणि ते जे प्रश्न आहेत ते घेऊन म्हणजे त्यांना जो उलगडा झाला त्या उलगड्यातनं काही प्रश्न त्यांनी निर्माण केलेले आहेत आणि ते सगळे लिहून ते अनुबासांना भेटायला आले.
अनोबासी प्रश्न केला, मग अनोबासी म्हणितले, अनोबासी प्रश्न केला, मग अनोबासी म्हटले वासुदेवा झाडातळी पाटा फुटला गा. म्हणजे ते म्हणतात की खरोखरच असंच झालं बरं का. झाडातळी पाटा फुटला म्हणजे झाडातळी तुमचा अधिकार निर्माण झाला, स्फूर्ती आली तुम्हाला. आणि स्फूर्तरूपता जे परमेश्वर करून देतात ते कशामुळे करून देतात? विधी केल्याने. तुम्ही जर का विधी करत असाल तर तुम्हाला अनेक गोष्टींचा उलगडा होईल. विधीकरिता विधी स्फुरतो म्हणजे पुढच्या विधीचा उलगडा होतो. विधीकरिता अज्ञान जे आहे त्या अज्ञानाचा नाश होतो. म्हणजे एखादा विधी जर का तुम्ही केला तर विधीविषयी असणारा अज्ञान तुमचं जातं ना. तुम्ही 2-4 वेळा जर का भिक्षा मागितली तर तुम्हाला भिक्षा मागण्यासंबंधी जे अज्ञान होतं ते निघून गेलं, म्हणजे ज्ञान आलं. विधीकरिता ज्ञान स्फूर्त, विधी करताना विधी स्फूर्तो, विधी करताना योग्यता जी आहे ती होते. विधी केल्याने योग्यता वाढत जाते, अधिकार वाढत जातो, कणव वाढत जाते, खंती परमेश्वराची निघून जाते, अनधिकार निघून जातो, अयोग्यता नासते, इत्यादी गोष्टी विधी केल्यामुळे होत असतात. आणि म्हणून आपल्याला विधी जो आहे तो धर्मवार्तेच्या माध्यमातून सुरुवात करायची. धर्मवार्ता कधी होईल? जेव्हा अंतःकरणी परमेश्वराचं नाम असेल तर धर्मवार्ता करा. आणि धर्मवार्ता करत असाल तर विधी कळतील. विधी कळाले तर विधी करण्यासाठी शरीराच्या माध्यमातून ते विधी तुम्ही काय कराल, एक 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 विधी तुम्ही करण्यासाठी सुरुवात कराल. अशा पद्धतीने या सर्वतोपरीने अधिकार वाढतो, योग्यता वाढते. आणि त्याच्यामुळे एखादं मलिनत्व असेल तो विषय न समजण्यामागचा तर ते मलिनत्व निघून जातं. आणि तो मलिनत्व वासुदेव भटांचं जे आहे ते निघून गेलेलं होतं. आणि म्हणूनच ते म्हणतात की झाडातळी पाटा फुटला गा, म्हणजे तुम्हाला स्फूर्तरूपता झाली, असं त्यांची प्रशंसा अनोबासांनी म्हणजे स्वतः गुरूंनीच काय केलेलं आहे या ठिकाणी ती प्रशंसा शिष्यांची केलेली आहे. अशा पद्धतीने कशा प्रकारे वासुदेव भटांचं अज्ञान दूर झालं आणि ज्ञानदृष्टी एक प्रकारची त्यांना प्राप्त झाली, हे आजच्या या 11व्या क्रमांकाच्या वृद्धाचारातून आपण या ठिकाणी श्रवण चिंतन केलेलं आहे. दंडवत हो.